नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता News Gharaneshahi Digras. Digras शहरातील मानोरा चौक ते शिवाजी चौक पर्यंत रोडचे काम केव्हा पूर्ण होणार याकडे जनतेचे लक्ष लागलेले आहे. कमिशन मुळे तर थांबले नाही ना, असे बी ऐकण्यास मिळत आहे. मित्र, दिग्रस शहरामधील मानोरा चौक ते शिवाजी चौकापर्यंतचा रस्ता रोड कधी पूर्ण होणार याकडे दिग्रसकरांचे, दिग्रस येथील नागरिकांचे, खेड्यापाड्यातील नागरिकांचे लक्ष लागलेले आहे. त्याचे कारण ते ट्रॅफिकचा रस्ता आहे, वर्दळीचा रोड आहे तो, मेन रोड आहे तो, नांदेड नागपूर रोड आहे तो, परभणी नागपूर रोड आहे, मोठा हायवे आहे तो. त्यामुळे शंकर टाकीज पासून तर ते मानोरा चौकापर्यंत हा 3-4 स्टॉप येतात मित्र. शंकर टॉकीवर स्टॉप आहे एक, शिवाजी चौकात स्टॉप आहे बस गाडीचा, मानोरा चौकात स्टॉप आहे, त्या ठिकाणी रहदारी आहे, ऑटो पॉईंट आहे, लक्झरी पॉईंट आहे. लक्झरी आता एसट्यापेक्षा जास्त लक्झरी आहे हो. सगळ्या सगळ्या राज्यकर्त्याच्याच लक्झऱ्याची भरती आहे म्हणतात त्याच्यामध्ये. परंतु मानोरा चौक ते शिवाजी चौक, शिवाजी चौक ते मानोरा चौकापर्यंतचा रोड आज एकतर्फी झालेला आहे. अर्धा एकतर्फी झाला, त्याला 6 महिने लागले. थोडंसंच आहे, 1 किलोमीटरचं अंतर नाही, 1 किलोमीटरच्या अंतर कमी येते त्याचा, अर्धा किलोमीटर अंतर. त्याला 6 महिने घातले यांनी आणि वाटल एवढा तिथं आघात करून टाकला. तिथं डोबरे संगळतात, गाठा संगळतात, शिवाजी चौकामध्ये खड्डेच खड्डे राहतात हमेशा. याला जबाबदार कोण? कोणाला बोलायचं? बोला लागेल राज्यकर्त्याला ना, जो इराजमान आहे त्यालाच बोला लागेल ना, तर गेलेले आहे थोडं बोलून फायदा आहे. म्हणून आता राहिलेले जे एकतर्फी रोड झालेला आहे, दुसरा तरफ राहिलेली आहे, ते ते केव्हा होणार? आता जनतेचा प्रश्न आहे, ते रोड केव्हा होणार? याला 6 महिने लागले, त्याला 6 वर्ष लागते की 1 वर्ष लागते की किती महिने लागते? आणि त्या दुपदरीकरण रस्ता असल्यामुळे मधोमध खांब होते, म्हणजे लाइटिंग होते, स्ट्रीट लाईट होते मोठे मोठे, ते काढून टाकले रोडचं काम चालू असल्यामुळे. अंधार झालेला आहे त्या भागामध्ये, भरगच्च अंधार राहते रात्रीच्या वेळेस, अपघात होण्याची शक्यता आहे. याला जबाबदार कोण? संबंधित अधिकारीच आहे ना. संबंधित अधिकारी, ठेकेदार त्याच्या पद्धतीनं करतात. त्याच्यावर वाच असते, वाच प्रशासनाचा, प्रशासनावर वाच असते शासनाचा. शासन मेन असते, जे राज्य करते ते मेन असते, त्यांची जबाबदारी आहे, त्यांनाच बोलावं लागेल ना. जो इराजमान आहे त्यालाच बोलावं लागत असते, त्यांनाच पावर आहे, दुसऱ्याचं ऐकत नाही तो राज्य प्रशासन, राज्यकर्त्याचंच ऐकल ना तो. म्हणून शासनाने त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. शासनाने म्हणल्यापेक्षा या भागातल्या राज्यकर्त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. याला बा 6 महिने लागले, आता या रोडला जास्त दिवस लावू नये अशी दिग्रसकरांची मागणी आहे. दिग्रसमध्ये इकडून दारव्याकडून त्या ठिकाणी चौफुली येते, इकडून मानुऱ्याकडून येतात, उमरी, पौरा, पौरादेवी, वाईगौळ, इकडून शिंगत, इसापूर असे इकडचा भाग जे येते पार बेलगावांपासून लोक येतात, धुंदी घाटोडीपासून त्या बाजाराला, दिग्रसच्या बाजाराला लोक येतात. म्हणण्याचा अर्थ तो ट्रॅफिकचा रोड असल्यामुळे गच्च होते. तिथं कॉटन मार्केट आहे, विशेष म्हणजे कॉटन मार्केट, धान्य मार्केट म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समिती त्याला लागलेल्या रोड टच आहे, गेटवरच आहे. तिथे किती रर्दळ राहते. शनिवार या दिवशी बाजार असते, बकऱ्याचा बाजार, कोंबड्याचा बाजार, बैल बाजार, शनिवार आहे आमच्या दिग्रसचा बाजार. त्यामुळे तिथे वर्दळीचा रस्ता आहे, ताबडतोब करण्यात यावे ते रस्ता, लवकरात लवकर करा. तुम्हाला काय म्हणते ते लागल, ते आशीर्वाद म्हणतात ते लागून जाईल, तुम्हाला पुण्य भेटल. त्या ठेकेदारांना, राज्यकर्त्यांना, सगळ्याच लोकांना तुमचं भलं हो, कल्याण हो, असं दिग्रसकरांची मन मागणी आहे. आणि ते रस्ता लवकरात लवकर झाला पाहिजे, लाईट पण लवकरात लवकर लागले पाहिजे, कारण दुर्घटना होण्याची शक्यता आहे, दुर्घटना होऊ शकते, त्याला जबाबदार कोण? दवाखान्यात नाही, पहिले पैसे ठेवा म्हणतात दवाखान्यात पेशंट लागे, पहिले पैसे भरा, टेबलवर भरा. काय दवाखाने मोठे मोठे खोललेले आहे, त्याच्यात काही शंका नाही, त्याच्यात आनंद आहे, परंतु गेल्या गेल्याच पैसे मागतात, एवढे जमा करा, हे बी चूक आहे एक प्रकारे. सरकारी दवाखाने मोठे मोठे आहे, सरकारी दवाखान्यामध्ये मोठ्या मोठ्या मशीनी बसवा ना, कशाला गरीबाला तिकडे जावं लागते महागड्या दवाखान्यामध्ये? सरकारीमध्ये सेवा झाली पाहिजे सगळी. ह्या इंग्लिश शाळा होऊन राहिल्या ठिकठिकाणी, अरे त्या प्राथमिक शाळेमध्ये तुम्ही द्या ना इंग्लिशचे क्लास, काय फरक पडते? त्याच्या समोर आलो आपण, समजा शिवाजी चौकाच्या समोर, पोलीस स्टेशनच्या समोर दिनबाईचा गेट आहे, दिनबाई तिथं मागचे दरवाजे खोला, मागच्या बाईटमध्ये सांगितलेलं आहे, मागचे दरवाजे याच्यासाठी खोला, सगळे रोड समोरून येतात, रोडवर आहे, रोड टच आहे दिनबाई मौनाबाई, सगळे विद्यार्थी रोडवर येतात, रोडवर एकदम ट्रॅफिक वाढते, गर्दी होते, मेन रोड आहे तो, नागपूर रोड आहे, म्हणून माहूर रोड आहे, नागपूर रोड आहे, म्हणून तिथं अपघात होण्याची दाट शक्यता आहे. ह्या रोडवर हा रोड क्लिअर झाला पाहिजे आणि मौनाबाई दिनबाईचे दरवाजे मागच्या साईडला खोलले पाहिजे, बापू नगराकडून, इकडून या विठ्ठल नगराकडून, हापसीकडून, अशी आमची मागणी आहे मित्र दिग्रसवासियांची, त्यांच्या वतीने News Gharaneshahi चॅनलची मागणी आहे. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi news, Digras, Yavatmal, Maharashtra, India.